Hi, welcome to Gubbi Prapanch YouTube channel. आज मी तुम्हाला kandafry कसं करायचं ते दाखवतो. हे फ्रायला तुम्ही kandafry म्हणू शकता, नाहीतर कांदा भाजी पण म्हणू शकते. हे फ्राय करायला पहिला एक सात आठ छोटं छोटं कांदा घेतलो मी, ते बारीक बारीक कट करायचं. तुमच्याकडं मोठा कांदा असला तर आणि जरा बरं होईल, का म्हणजे कट कांदा कट करायला सोपं होतं जरा. हे kandafry करायला जस्ट एक पाच ते सहा मिनिट लागते, जास्त वेळ लागत नाही आणि मसाला पण जास्त लागत नाही. सिम्पलमध्ये टेस्टी भाजी होते. बघा, मी एवढं एवढं कट करून घेतले कांदा. भाजीमध्ये घालायला मी थोडंसं कढीपत्ता आणि कोथिंबीर पण घेतलो आहे. या आता फोडणी मारूया. गॅसवर एक कढई ठेवून त्याच्यात दोन चमचा तेल घ्या. तेल गरम झाल्यावर मोहरी घालायचं, जिरा घालायचं आणि उडीद डाळ जरा घालायचं. हे तिन्ही पण जरासं फ्राय झाल्यावर त्याच्यात जरासं हिंग घालायचं. हिंग पण फ्राय झाल्यावर ते कट केलेला कांदा आणि कढीपत्ता घालून घ्यायचं. ते चांगलं फ्राय करून घ्यायचं. जरासं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचं. हे भाजीमध्ये आपण पाणी घालायचं नसते, म्हणून आपण हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा फ्राय करून घ्यायचं. कांदा जरा गोल्डन ब्राऊन झाल्यावर त्याच्यात चटणी, हळद, मीठ घालून घ्यायचं आणि कोथिंबीर घालून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं सगळं. पाणी घालत नाही त्यामुळं आपण सारखं सारखं जरा हलवून मिक्स करून घ्यायचं, नाहीतर ते खाली जळू शकते. सगळं मिक्स करून घेतल्यावर गॅस एकदम बारीक करून त्याच्यावर एक प्लेट झाकून ठेवायचं आणि एक दोन मिनटानं काढायचं, परत एकदा हलवून घ्यायचं आणि परत टोपण झाकून एक मिनटं शिजवून घ्यायचं वाफेवर. बघा, आता भाजी तयार झालेला आहे. हे भाकरी संगट, चपाती संगट खायला मस्त लागते. माझा मराठी जरासं कच्चा आहे, ॲडजस्ट करून घ्या. हे सिम्पल kandafry तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.